नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर चार वाजता उठलोय. तर आज आहे आपल्याला नगरची प्रायव्हेट ट्रिप, राऊंड ट्रिप आहे. तर आता उठतो उठलोय चार वाजता. आता मस्तपैकी गाडी वगैरे पुसून घेतोय, भाऊ कंटिन्यू राहा. चलो आता मस्तपैकी गाडी वगैरे पुसली. आता मस्तपैकी पाच वाजता कस्टमरला पिकअप टायमिंग आहे, जातो आता कस्टमरला पिकअप करायला. काही म्हणा गड्या, पण पहाट पहाट गाडी चालवायला लयच मजा वाटते. म्हणजे आता बऱ्याच दिवसानंतर मी पहाट गाडी काढली ना, तर आता म्हणजे एकदम मोकळं मोकळं वाटतंय, सुटसुटीत, आणि माइंड पण फ्रेश असतं. लगेच आंघोळ आंघोळ करून आपण कामावर जातो. सकाळ सकाळ खरंच काम होतं, पण ज्यांनी ज्यांना लवकर उठणं शक्य आहे ना, त्यांनी शंभर टक्के लवकर उठून काम का केलं पाहिजे. का तर सकाळ सकाळ लय काम होतं. माझ्या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर मी आय प- पहिलं सकाळ सकाळच उठायचो, पण सकाळ सकाळ उठलं की मग नाश्त्याचं लय प- म्हणजे बाहेर केलं तर ठीक आहे, पण समजा आपल्याला ड्रायफ्रुट्स वगैरे खायचे असतील तर ते अं, सकाळ सकाळ उठून गाडीत खाणं शक्य नाही. आता मी काय करत असतो, ड्रायफ्रूटचा मस्तपैकी प्रोटीन शेक बनवतो आणि मग पितो आणि मग कामावर जातो. त्यांनी एनर्जी येते दिवसभर, म्हणजे सकाळची नाश्ता करायचीच गरज पडत नाही, डायरेक्ट दुपारी जेवण करायचं. पण त्याला लेट उठावं लागत आहे, <laughs> का तर दुधावाला सकाळी सहा सात वाजता उघ उघडतो, केळीवाला पण सकाळ सकाळ अं, येत नाही इतक्या पहाटं. तर अं, ठीक आहे, वेळेच्या अगोदर कस्टमरच्या लोकेशनवर आलेलो आहे आणि कस्टमरला मेसेज पण केला आहे. तर आता येतील सर मस्तपैकी. तर अं, मला हे सांगायचं आहे की ह्या सरांचे जे वडील आहेत ना, त्यांची ट्रिप मी आठ दिवसापूर्वीच घेऊन गेलो होतो, प्रायव्हेट ट्रिप. तर त्यांच्या म्हणजे अं, तुम्हाला कस्टमर रिपीट बोलवतोय ना, हे तुमच्या ट्रिपची सक्सेस पावती आहे. का तर एकदा कस्टमरनी बोलवलं आणि परत बोलवलं नाही तर अं, तुम्हाला तुमच्या ड्रायव्हिंगमध्येच काहीतरी फॉल्ट आहे हे समजून जातो मी. कस्टमर बोलवलंय आणि परत बी त्याच कस्टमरचा फोन आला, याचा अर्थ तुमची ड्रायव्हिंग कस्टमरला आवडते. मागच्या वेळेस खूप चांगला त्यांचा फीडबॅक होता, त्याच्याहून आता परत बोलवलं त्यांनी मला. तर असं आपल्या कामातूनच आपल्याला रे रेफरन्स मिळत जातो आणि अशा बुकिंग येत जातात. बरेच मित्र असे प्रायव्हेट बुकिंगच्या जीवावरच गाडी चालवतात, ओला उबेरच्या जीवावर चालवतच नाहीत. आता मला सुद्धा असं असं होतंय की बुवा आता म्हणजे अं, एक महिन्यापासून की बुवा अं, मी रिचार्ज ते करतोय तीन दिवसाचा उबरचा, आणि एक दिवस गाडी चालवली की लगेच दुसऱ्या दिवशी मला प्रायव्हेट ट्रिप येते, असं होतंय. असं म्हणजे सलग तीन चार वेळेस झालं. मध्ये कोल्हापूरला जाऊन आलो, परत मुंबईला जाऊन आलो, म्हणजे असं प्रायव्हेट ट्रिप कंटिन्यू येतच जात आहेत. आणि मुंबईला तर मी म्हणजे असं उबरचं घेऊन जातच नाही, आता प्रायव्हेटच जातोय, आणि ती बी राऊंड ट्रिप असली तरच जातोय. नको मुंबईला ते टेन्शनच नको आपल्याला, ट्रिप पडाना आणि कुठं काय ट्रॅफिक आणि ते नको नको नको, इथेच बरं आहे आपलं. आणि लोकलमध्ये सुद्धा जर नॉनस्टॉप आपण गाडी चालवली ना तर होतो बऱ्यापैकी धंदा. त्याच्यामुळे मी लोकलमध्येच आता फोकस करतोय, कष्ट बी कमी लागतंय. मुंबईला तसं आराम असतो बरं का, मुंबईला जाऊस तर आणि माघारी आलं, पण ते बिझी राहतो माणूस तेवढा वेळ. क- मुंबईत बी पनवेलच्या पुढे गेल्यावर ट्रॅफिकच लागतं, आणि पुण्यात बी असतं थोडंफार, नाही असं नाही, पण कसं असतं मुंबईत तासा अर्ध्या तासाला थोडाफार आराम करायला चान्स मिळतो, तर त्याचा तो एक फायदा राहतो.
आत्ता वाजले साडेसात आणि आत्ता मस्तपैकी पोहोचलो आपण नगरमध्ये. मेडिकल कॉलेज आहे कुठलं तरी, तर इथं कस्टमर त्यांच्या मुलीला सोडण्यासाठी आलेले आहेत. तर आता बघू पुढचं नियोजन काय, थांबायचं आहे की लगेच रिटर्न जायचं आहे. मला वाटतं लगेच रिटर्न रिटर्न जायचं आहे. तर बघू, लगेच रिटर्न जायचं असेल तर चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही. मस्त एकदम पहाटे पहाटेची रनिंग लईच उरकती राव आयुष्यभर, म्हणजे काय आल्यासारखंच वाटलं नाही नगरला, नाही तर दिवसाचं मोकार तीन तास लागत आहेत. <laughs> आता वाजले तर आठ वाजून पन्नास मिनटं. मस्तपैकी शिरूरमध्ये सी एन जी भरला आणि शिरूरच्या थोडं पुढं आलं की लगेच नाश्ता करायला थांबलोय. मस्तपैकी आज लवकरच जातोय वाटतं पुण्यात, नादखुळा. आता वाजले सव्वा अकरा आणि आता इथं स्वारगेटला ड्रॉप केलाय कस्टमरला. मस्तपैकी आज ट्रिप झाली आणि आता इथून पुढं मला वाटतं उबर चालू करायला काही अडचण नाही. आज बऱ्यापैकी होईन धंदा, का तर अकरा वाजता तर नगरहून रिटर्न म्हणले बऱ्यापैकी आज होईल म्हटलं. आता वाजलेत एक आणि आलोय आंबेगावमध्ये. आता मस्तपैकी जेवण करतो आणि मग करतो चालू. तसं म्हणा बऱ्याच दिवस झालं सकाळ सकाळ उठलो नाही, तर आज पहाटच उठलो ना तर ज- झोप डोळ्यावर आली आता, त्याच्यामुळं ड्रॉप करून तेवढाच दहा पंधरा मिनटं तेवढाच आराम केला मस्तपैकी आणि मग चालू केलं. एक ट्रिप घेऊन लगेच इकडं आलो आणि जेवण करतो आता. बघू आता जेवण केल्यावर झोपणार नाही, चालूच करतो, का तर झोपायला मजा वाटेल, का तर आंबेगावमध्ये आलोय आणि रूमपाशी चाललो जेवायला. मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की गाडीमध्ये कॅमेरा नेहमी राहून द्या किंवा तुमच्या फोनवर येणारे कॉल रेकॉर्डिंग नेहमी चालू ठेवा, का तर ह्या गोष्टींचा आपल्याला कवा ना कवा उपयोग होतो. असाच मला एक उपयोग झाला, तो किस्सा मी सांगतो. जर माझ्या फोनची कॉल रेकॉर्डिंग चालू नसती तर मी असा फसलो असतो की सांगताच सुट्टी नाही. म्हणजे काय झालं की आमच्या गावाकडे एक पोरगा गेला पोरगी पळून घेऊन, आणि त्या पोरीचं वय सतरा वर्ष पूर्ण होतं, अठरा वर्ष पूर्ण नाही. आणि त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे की पोक्सो गुन्हा दाखल होतो जर मुलीचं वय जर पूर्ण नसेल तर. आणि त्या पोराचा ज्या दिवशी पोरगा पळून पोरगी पळून घेऊन गेला त्या दिवशी शेवटचा कॉल आहे मला. शेवटचा म्हणजे त्या दिवशी त्यांनी मला फोन लावलेला आहे, सात मिनिटं माझ्याशी बोललाय. आणि मला माझा आणि त्याचा काय तसा विषय बी नाही झाला, ते पोरगी पळून घेऊन जातोय, जनरल आपला गाडीचा विषय किती धंदा होतोय काय होतोय. आणि त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी नेली पोरगी पळून. आणि सी डी आरमध्ये जेव्हा पोलिसांनी त्याचं कॉल रेकॉर्डिंग कॉल लिस्ट काढली त्यावेळेस पोलिसांनी पकडलं मला, सात मिनिटं तुझ्याशी बोललाय, कुठे ठेवलाय तो. आणि म्हणजे आमच्या गावाकडलाच गडी असल्यामुळं पोलिसांचा माझ्यावर डाऊट. ज्या दिवशी त्यांना शेवट म्हणजे शेवटच्या दिवशी ज्यांना ज्यांना कॉल लावला होता त्या सगळ्या पोरांना गोळा केलं. तर त्यांना सुरुवातीला इथं आले त्या पुण्यामध्ये चौकशी करायला, का तर तो बी इथं शेवटच्या आठ पंधरा दिवस ओला उबेरची गाडी चालवित होता ओलाला. तर अं, म- म- माझ्याशी फोन झालता एकदा दोनदा, शेवटच्या दिवशी झालता. आणि हिताले जे त्याचे जोडीदार होते, गावाकडले अं, जे पोरं होते ज्यांच्याशी तो कंटिन्यू बोलायचा, सगळ्यांना बोलवलं होतं. तर बाकीच्यांचं कसं आहे, एक शब्द तोंडातून शब्दच फुटत नव्हता आणि मी लय असा कॉन्फिडन्सनी बोलत होतो. ह्याला अं, सर्वस्वी कारणीभूत ही आहे की माझ्याकडं आमचं काय बोलणं झालंय ह्याची रेकॉर्डिंग होती. तर त्या बाकीच्या पो- पोरांना ते पोलीस दाखवायचे, तुमच्याशी रोज बोलतोय तो तास तास, तर तुम्हाला माहित नाही का ती पोरगी कुठे आहे? त्यांच्याकडे रेकॉर्डिंग नाही आणि काहीच नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंगच होती. म्हणलं तसा विषयच नाही झाला कधी. तर म्हणजे त्या रेकॉर्डिंगच्या जीवावर मी त्या पोलिसांना शब्दाला शब्द उत्तर देत होतो, कॉन्फिडन्स. आणि त्या त्या पोरांच्या एकतर ते पोरगी पळून घेऊन गेल्याच्या नंतर दहा दिवसांनी पोलीस पोलिसांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला की बा त्यांना तर आठवण बी आमचं काय बोलणं झालं काय झालं. आणि माझं सगळं माहित होतं की बा आमचं आपलं आपलं बोलणं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. पोलीस कधी कुठं कोणाला पकडत नाहीत. तर सर्व रेकॉर्ड दाखणे त्यांनी दाखवलं की बा अं, हे तुमचं ह्या या दिवशी इतकं इतकं बोलणं झालं. हा म्हणलं झालं तेवढं बोलणं, काय झालं ते सर्वस्व लगेच त्यांना रेकॉर्डिंग काढून दाखवले ना, की त्यांचा बी जरा विश्वास पटला माझ्यावर की बा हा खडे खरं बोलतोय. नाहीतर हुकून चुकून जर माझ्याकडे रेकॉर्डिंग नसती ना, तर ज्या दिवशी त्यांनी पोरगी पळवली त्या दिवशी सात मिनिटं माझ्याशी बोललाय म्हणल्यावर त्या तीन गाड्यांना अजून बी रोज पोलीस स्टेशनला जावं लागतंय. का तर त्यांचं शेवटच्या दिवशी तुमचे कॉल लिस्टमध्ये नाव आहेत आणि काय बोलणं झालं तर तुम्ही कितीही जरी तोंडाने बोलून सांगितलं की आमचं काहीच बोलणं नाही झालं, तर याला पुरावा काय? तर म्हणजे समजत असेल मी काय म्हणतोय. आता अं, को- पो- पोलिसांना एवढं कळतं की शेवटच्या दिवशी कोणी फोन लावला होता, किती वाजता लावला, तो फोन लावला तेव्हा कुठं होता, किती वेळ बोलला आणि फोन लावणारा गडी कुठं होता, एवढं लोकेशन कळतं. ते काय बोललेत हे पोलिसांना कळत नाही. आणि अं, त्याची रेकॉर्डिंग माझ्याकडे होती पण त्यांच्याकडनं म्हणजे त्या बाकीच्या गाड्यांकडे नव्हती. तर त्यांना पोलिसांना उत्तरच देता येत नव्हतं की बुवा आमचं ते मग सांगायचे आमचं काय कॉन्टॅक्ट नाही, काय नाही, काय नाही. पण पोलीस त्यांच्यावर विश्वासच ठेवत नव्हते. तसं म्हणा माझ्यावर बी ठेवत नव्हते, पण मी त्यांना बोलूनच नव्हतो ते. तुम्ही म्हणलं कशाचे जीवावर बोलताय तुम्ही, जे रेकॉर्डिंग दाखवलंय ना माझ्या फोनचं, तर ते जे बोलणं दाखवलंय डायरेक्ट मी, तर कशाचे जीवावर त्यांच्या मनात तो पोरगी पळून घेऊन आलाय पुण्याला आणि आम्ही त्याला सहारा दिलाय. पण म्हणलं मी इथं आठ आठ दिवस मीच रूमवर येत नाही, म्हणजे कंटिन्यू माझ्या अशा प्रायव्हेट ट्रिपा चालू होत्या कोल्हापूर, मुंबई. तर म्हणलं माझं लोकेशन चेक करा तुम्ही कुठं मी अं, रोज होतो रूमवरच, मी फक्त संध्याकाळी झोपायला येतोय नाही तर आंघोळ करायला येतोय. तर तुम्ही कशाचे जीवावर म्हणताय आम्ही सहारा दिलाय? तर त्यांना बी जरा पटलं, ठीक आहे म्हणलं काही अडचण नाही. पण ज्या कॉन्फिडन्सनी बोलत होतो ना मी, ते सर्वस्वी रेकॉर्डिंगच्या जीवावर बोलत होतो. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्हाला जर असं अननोन अननोन कॉल जर जास्त येत असतील, म्हणजे बिना ओळखीचे कॉल किंवा तुमच्या ओळखीचे जरा दोन नंबरमधले असतील, तर तुमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग असणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्या वेळेस कुठं होता हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता मी इथं काडी मात्र चुकीचा नव्हतो, तरीसुद्धा जर माझ्याकडे रेकॉर्डिंग नसती तर पोलिसांचा शंभर टक्के डोळा माझ्यावरच होता. का तर शेवटच्या दिवशी सात मिनटं बोलला म्हणजे सोपं नाही.
आणि आमचे दाजी म्हणायचे लका तू लयच कॉन्फिडन्सनी बोलतोय. म्हणलं त्यांच्या प्रत्येक शब्दाला मा माझ्याकडे उत्तर आहे का, तर आपण काय चुकीचं काम केलेलंच नाही, तर उगाच चाच पडायचं कारण काय? पोलिसांसमोर चाच पडलं किंवा घाबरत घाबरत बोलणार तर उलट त्यांचा डाऊट आपल्याकडे जास्त येईल असं मला वाटतं. त्याच्यामुळे समजा आपण काय चुकीचं काम केलेलंच नाही तर उगाच काय असं खा खाली मान करून बोलायचं किंवा ते का बाकीच्या गाडीत त्यांनी जेवढं उत्तर विचारलंय ना तेवढंच तेवढंच बोलायचे, म्हणजे ते उगाच दम टाकायचा प्रयत्न करायचे, ए सांगून ठेवलाय. मी म्हणत नाही साहेब आम्हाला माहीतच नाही. मी जरा त्यांना बी पटवून द्यायचो माझ्याकडे कॉन्टॅक्टच नाही जरा, म्हणजे असं माझं बोलणं कसं असं हसतं खेळतं तसंच मी त्यांच्यासोबत बोलायचो. आणि मी सगळ्यांना असंच बोलतो, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की बुवा मी कॅमेऱ्यात असा हसून खेळून बोलतो म्हणजे समोर समोर लय सभ्य असेल, सभ्य नाही कुणाला बी पोलिसांना तसंच बोलतो आणि सगळ्यांना तसंच बोलतो. जे आपलं रिअलमध्ये असतं ना तेच व्हिडिओमध्ये मी दाखवतो, म्हणजे असं काय लपून छपून काय गोष्ट नसते. आणि आमचे दाजी म्हणायचे लागा तू पोलीस आहेत लागा ती बा मित्र नाही तुझे. <laughs> पण मला असं वाटतं की बा पोलीस आपले मित्र असतात, ते जो माणूस खरा आहे त्याला अडचणीत आणत नाहीत. मग आता काय माहिती फर्स्ट टाइम माझा पोलिसांचा असा म्हणजे विषय आलता, म्हणजे पोलीस स्टेशनचा आणि आजचा आजपर्यंत आमचा कधी संबंधच आला नाही. फर्स्ट टाइम पोलीस स्टेशनचा आमचा संबंध आलता. पण आता एकदा पोलीस स्टेशनचा अनुभव आलेला आहे की बा कशी यंत्रणा चालते, कसं कामकाज असतं, तर इथून पुढं मला पोलीस स्टेशनला जायला कधीच भीती वाटणार नाही, एवढं पण तितकंच खरं आहे. बरं ठीक आहे, चला असू द्या. जेवायचं टायमिंग झाला, इथं आलोय पार्किंगला, जेवण करून आलोय, आता करतो चालू, बघू संध्याकाळपर्यंत किती होते. तसं म्हणा चांगले होते ना आज, का तर सकाळपासूनच आतापर्यंत चांगले झालेत पैसे. आता इथून पुढं दोन हजार तरी होते नाच. आता एक सबस्क्रायबर मित्र भेटले होते, तर त्यांचा असा विषय की त्यांना आठ लाख लो रुपये गाडीचं कोटेशन काढून दिलं डिझायरचं शोरूमनी. तर मला तुमच्या सगळ्यांना सल्ला आहे की ज्यावेळेस तुम्ही गाडी घ्यायचा निर्णय घेताना त्यावेळेस कमीत कमी तीन चार शोरूमला तरी चौकशी करा आणि त्यांना असं जाणून देऊ नका की तुम्ही फर्स्ट टाइमच गाडी घेताय. का तर फर्स्ट टाइम गाडी घ्यायचं म्हटलं ना ती एक्सेसरीजच्या नावाखाली, एक्सटेंडेड वॉरंटीच्या नावाखाली वेगवेगळे चार्जेस लावून ते गाडीची किंमत उगाच वाढवतात. त्यांना गाडीचं ते कोटेशन काढताना त्यांना सांगायचं काहीच लावायचं नाही आपल्याला ॲक्सेसरीज. तुमची लयची इच्छा असेल तर ज्यावेळेस तुमचं फायनल कोटेशन येईल त्यावेळेस मग त्यांना म्हणायचं आम्ही आमच्या मनाने ॲक्सेसरीज घेऊ. आणि ॲक्सेसरीजमध्ये सुद्धा ते पाचशे रुपयाचा स्टेअरिंग कवर हजार बाराशे रुपये लावतात, म्हणजे असं बी बऱ्याच वेळा होतं. त्याच्यामुळं पहिल्या वेळेस जर गाडी घेत असाल तर एखाद्या माणसाने ज्यांनी गाडी वापरलेली आहे किंवा शोरूममधून गाडी घेतलेली आहे अशाच माणसांना सोबत घेऊन जा. का तर आता मित्रांचे फोन येतात मला की बुवा अशी गा होतंय तसं होतंय. आता बरेच मित्र नवीन गाडी घ्यायच्या अगोदर मला फोन करून विचारतात असं असं झालंय. त्या अनुभवावरून सांगतोय. आता दुपारी थोड्या वेळापूर्वी मी सबस्क्रायबर मित्र सांग भेटले होते, तर त्यांना डिझायर गाडीचं आठ लाख रुपये कोटेशन काढून घेतले, जे की सात सत्तर सात साठपर्यंतच गाडी येते हे आता सध्या. तर असं फसू नका, जरा माहिती घेऊन मग गाडी घ्यायचा हे करा, निर्णय घ्या. आता काय झालं, संगमवाडीमध्ये मला ट्रिपच पडली नाही पाच दहा मिनटं, आणि तेवढ्यात हांडेवाडीची ट्रिप वाजली आणि मी गडबडीत बघितलीच नाही नीट. मला वाटलं हिंजेवाडीचीच ट्रिप आहे आणि ट्रिप ॲक्सेप्ट झाली. मला वाटलं होतं कॅन्सल करावं का, तर सातच्या दरम्यान हिंजे हांडेवाडीची ट्रिप घेणं जरा रिस्की राहतं, म्हणजे ट्रॅफिक वगैरे भरपूर लागतं. आणि म्हटलं चला ठीक आहे बरं, चांगल्या रेटनी पडली, घेतली, गेलो पिकअप करायला कस्टमर कस्टमरला. आणि कस्टमरला पिकअप केलं की पाच मिनिटात असा कस्टमर कस्टमरने कोणाला तरी फोन लावला आणि क- उर्दू भाषेत बोलत होता, कोणत्या तरी भाषेत बोलत होता, डोकं दुखायला लागलं माझं. आणि पुढंच बसला आणि नुसता इटले वाकडे तिकडे ओढीचं पुढं आज का असं. आता काय सांगावं तुम्हाला, म्हणजे आता <laughs> डोकं दुखायला लागलं, इतक्या जोरात बोलत होता. आणि म्हणजे हिंदीत बोलत बोलत असला, मराठीत बोलत असला, एक टाइम इंग्लिशमध्ये बोलत असला तरी ते काय वाटत नाही एवढं. पण काही काही भाषा अशा आहेत, मी प्रत्येक भाषेचा रिस्पेक्ट करतो, पण ती कसं आहे, आपण जे बोलतो त्याने दुसरा माणूस इरिटेट होतो. आणि इरिटेट नाही, आता माझं डोकं दुखायला लागलं का तर शिवाजीनगरमधून इथं यायला जवळजवळ एक तास लागला आणि एक तास तो माणूस फोनवरच बोलत होता. आणि म्हणजे आता काय सांगावं आता, म्हणजे मला वाटते आता पाच मिनटं शांतच म्हणजे झोपावं लागेल मला. <laughs> आणि हीच गोष्ट ड्रायव्हर लोकांना सुद्धा लागू होती बरं का. बरेच लोक म्हणतात आम्हाला कस्टमर गाणी लावून देत नाही किंवा कस्टमर रेटिंग खराब देतं. त्याला हेच कारण असतं की समजा तुम्ही एखाद्या कस्टमरला मराठी समजतच नाही, तिथं गा मराठी गाणे लावले तर कस्टमर मराठी गाणे बंदच करावं लागणार आहे. कस्टमर हिंदी आहे, त्याला मराठी समजत नाही, तुम्ही तास तासभर फोनवरच बोलताय तर त्याला पण तसंच इरिटेटिंग होत असतं. त्याच्यामुळं कस्टमर समजा हिंदी असला तर हिंदी गाणे लावायचे, कस्टमर मराठी असला तर मराठी लावायचे. कस्टमर एखाद्या कस्टमरला मराठी समजत नाही, तुम्ही तासभर एखाद्या माणसाचा फोनच नाही ठेवला तर तुम्हाला कस्टमर रेटिंग काय देणार आहे, विचार केला पाहिजे. म्हणजे समजा मराठी माणूस मागच बसलेला आणि तुम्ही समजा थोड्या वेळ फोनवर बोलताय, तिथं सम समजा समजू शकतं बघ कस्टमरला पण ती काय बोलतोय ते समजतं, म्हणजे इरिटेटिंग होत नाही थोडक्यात. पण एखाद्या माणसाला कळतच नाही समोरचा माणूस काय याव याव करतोय आणि उगाच आला का पडली काय नको नको मोशीची या टायमिंगला मोशीला जायचं, परत कवा घरी जायचं नको. आता वाजले नऊ वाजून वीस मिनटं. आत्ता आलोय रूमवर, मस्तपैकी भूक लागलेली आहे आत्ता आणि चांग कमाई पण चांगली झाली आज, काही विषय नाही. लवकर उठलो होतो आणि आत्ता साडेनऊ वाजूस तर नॉनस्टॉप गाडीत चालत होतो, म्हणजे थोडाफार दुपारी झाला टाइमपास, पण बऱ्यापैकी काम झालं आज. भरपूर कंटाळा आला, आता निवांत झोपतो, उद्या थोडं जरा आरामात उठतो, बघू आता. आणि अजून एक गोष्ट होती की बऱ्याच लोकांचे कसं आहे, गाडी चालवत असताना फोन येतात, त्याच्यामुळं मी सबस्क्रायबर मित्रांचं गाडी चालवताना फोनच उचलत नाहीत. तर बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतो की मी फोन उचलायचं टाळतो टाळतो बरोबर आहे, पण मला कसं आहे दहातून पाच सहा फोन तरी नवीन गाडीच्या चौकशीसाठी येतात आणि कस्टमरसोबत इतका वेळ म्हणजे इतकं ओपनली बोलता येत नाही, त्याच्यामुळं मी टाळतो. तर हा प्रॉब्लेम आहे. आणि मेसेजचं सुद्धा तसंच होतं आहे. काय होतं आहे, बरेच लोक व्हॉट्सअपला आणि इंस्टाग्रामला मेसेज करतायत आणि मी काय करतो, बऱ्यापैकी मेसेज फक्त नोटिफिकेशनमध्येच वाचतो किंवा सिग्नलला गाडी थांबली, कुठं असे ट्रॅफिकमध्ये गुंतली असते तर समोर लगेच नोटिफिकेशन येतं, लगेच तो मेसेज सीन होतो. आणि कसं आहे, गाडी चालवतो चालवता लगेच मी रिप्लाय देऊ शकत नाही, तर त्याच्यामुळं रिप्लायचा तो प्रॉब्लेम होतो. बऱ्याच लोकांना वाटतं की काय नुसतं ह्या गाडीने बघून मेसेज सोडून दिला. तर काही इम्पॉर्टंट मेसेज असेल तर मी लगेच लगेच पण देतो रिप्लाय, पण असे पण प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळं नाराज होऊ नका. जर तुमचं खरंच लय अर्जंट काम असेल ना तर एकदा दोनदा परत परत मेसेज करा, एकदा दोनदा परत परत कॉल करा. काय मी पहिल्यांदा नाही उचललो, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा फोन आला तर उचलतो नक्की. तर थोडंफार कस्टमरला ऑड वाटतं, त्याच्यामुळं मी फोन उचलायचं टाळतो. ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि गाडी भाड्याने पाहिजे असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि नवीन गाडी घेण्याच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी अजिबात फोन करू नका, फक्त भाड्यासाठीच फोन करा.